Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि दिवसातला दुसरा चहा हा चालू आहे. सकाळी उठल्या उठल्या एक प्यायले होते. तर युजली कसं मी तुम्हाला सांगतच असते की मी सकाळी एक कप चहा पिते आणि संध्याकाळी एक कप चहा पिते. पण आता थोडंसं वाढलं आहे, कारण पावसाचं वातावरण होतं आहे आणि पावसाचं वातावरण झालं ना मला भजी आणि ह्या सगळ्या गोष्टी खायची बिलकुल इच्छा होत नाही. मला फक्त फेसाळलेला चहा प्यायची इच्छा होते. म्हणून म्हटलं वातावरण झालं तर चला मस्त चहा पिऊन घेऊया. आणि दुसरा जो चहा आहे, पहिला जो चहा आहे तो मी जरा काम करत करत यूट्यूबचं मगच घेते, म्हणजे त्यावेळी मला तो वेळ असतो, कारण युधवीर अकिरा झोपलेले असतात. पण दुसरा जो चहा आहे ना हल्ली तो असा होतो ना, झोपाळ्यामध्ये बसून मस्त एकदम एन्जॉय केला जातो, कारण वातावरणाचा जो फील आहे तो घेतला पाहिजे असं मला वाटतं. आणि यावेळेला अकिरा विरूचं खूप काही काही चाललेलं असतं, पण मी स्वतःला असा एक हौसला देते की ठीक आहे, काही नाही, 4 तारखेला स्कूल स्टार्ट होणार आहे आणि आता फक्त एवढेच दिवस बाकी आहेत. त्यात अकिरा युधवीरचं झालं काय माहिती आहे, त्यांना सुट्टी खूप मिळाली, कारण अभिषेकचं जसं ऑपरेशन झालं फेबमध्ये तेव्हापासून ते स्कूलला गेलेले नाही आहेत, त्यामुळे त्यांना सुट्टी खूप मिळाली आणि मी पण त्यामुळे जास्त थकली आहे. तर इथं फ्रोझन मटार जे आहे ते मी आणून ठेवते. ज्यावेळेला मला मटार आणि पोटॅटो असं 2 भाजी मिक्स करायची असते, करते मी नेहमी, तर त्यावेळेला मला हे 3 टाईम हे जे पॅकेट आहे अर्धा किलोचं ते पुरतं. पण ज्या वेळेला फक्त मला मटारच बनवायचे असतात तर त्यावेळी मात्र मी 2 टाईम मला पुरतात. आणि आता फक्त मी मटारचीच भाजी बनवते, त्यामध्ये काही पोटॅटो वगैरे टाकत नाही. आणि बरं पडतं हे फ्रोझन आणून ठेवलं की अगदी दुसरी काही भाजी नसेल किंवा असं वेगळं काहीतरी इच्छा झाली खायची, नॉनव्हेज नको पण काहीतरी वेगळं पाहिजे, तर त्यावेळेला आपण हे जे आहे ते करू शकतो असं मला वाटतं. त्यानंतर आले बाहेर एकदा क्लीन करायला. ओके, तर इथं हे सगळं क्लीन करून घेते मी. पण ना माझं हे रेंटेड अपार्टमेंट आहे, म्हणजे रेंटेड फ्लॅट आहे हा. मी इथं भाड्याने राहते. माझं स्वतःचं जे, कारण हा प्रश्न ना खूप जणींनी मला विचारला आहे. माझं स्वतःचं जे घर आहे ते विक्रोळीला आहे, ते आम्ही रेंटनी दिलेलं आहे आणि आम्ही इकडे रेंटनी राहतो काही XYZ रिझन्समुळे. तर हा जो आहे ना तो मला प्रॉपर असा डायनिंग एरिया बनवायचा आहे. तर याच्यासाठी मला टेबल क्लॉथ घ्यायचा आहे आणि त्या भिंतीवरती काहीतरी छान असं मिरर मिळतात किंवा आणि काही एक्स्ट्रा असं मला घ्यायचं आहे. पण ते रेंटेड फ्रीली म्हणजे रेंटेड फ्री पाहिजे, राईट, रेंटेड फ्री मी योग्य वर्ड यूज करते, म्हणजे ते मला घेऊन जाता आलं पाहिजे आणि जास्त काही या भिंतींचं वगैरे नुकसान नाही झालं पाहिजे असं पाहिजे. सो टेबल क्लॉथ जो आहे तो मला कोणत्या कलरमध्ये घेऊ, कसा घेऊ, प्लीज मला त्याची लिंक जर तुम्हाला ॲमेझॉन वगैरे कुठे मिळाली तर प्लीज मला ती सांगा, कारण मी खूप कन्फ्यूज झाली आहे. मला नाही समजत आहे की टेबल क्लॉथ कोणत्या प्रकारचा कसा दिसेल. बस मला ना ते हे काच जी आहे ती पूर्ण इनविजिबल झाली पाहिजे असं पाहिजे, म्हणजे खाली जे मी सामान ठेवते ना ते नाही दिसलं पाहिजे, थोडक्यात असं पाहिजे. आणि भिंतींवर पण असं त्या साईडला एक काहीतरी छान दिसेल असं काहीतरी मला शो पीस टाईप असं काहीतरी सजेस्ट करा.
जे छान पण दिसलं पाहिजे आणि भिंतींची वाट पण लागली नाही पाहिजे. चला आता मी स्टिकर वगैरे लावू शकते, सध्या स्टिक करू शकते, कारण हे जे घर आहे ते आम्ही कंटिन्यू करतो आहे आणि आम्ही कलर पण करून घेणार आहे. तर थोड्या टाईमसाठी मी त्याच्यावरती स्टिकर वगैरे पण चिकटवू शकते. तर तुम्ही मला ते सजेस्ट करा की कशा पद्धतीचं असायला पाहिजे. आणखी एक गोष्ट, उन्हाळ्यामध्ये सगळ्यांनाच अंडरआर्म्स, डार्क अंडरआर्म्सचा त्रास होतो, कारण घामामुळे होतात काही गोष्टी. तर मला पण सेम प्रॉब्लेम झाला होता. सो मी तो एक बी बॉडी वाईजचं खूप वेळा बघितलेलं होतं, प्रॉडक्ट जे आहे ते रिव्ह्यूज पण वाचले होते, छान होते. सो काल रात्री नाही, I guess ज्या दिवशी मला झोप येत नव्हती त्या दिवशी रात्री मी मागवलं. स्मेल पण खूप छान आहे आणि मी बघेन यूज करून, जर याचा चांगला उपयोग झाला ना तर मी तुम्हाला नक्की सांगेन. पण आजच आणलं आहे, ॲटलिस्ट मला हे एक महिना यूज करावं लागेल आणि त्यानंतर मग मी तुम्हाला सांगेन. मला फक्त उन्हाळ्यामध्येच हा प्रॉब्लेम होतो, नंतर मग काय हा असा प्रॉब्लेम नाही होत. तर उन्हाळ्यापुरतं थोडंसं काहीतरी मी यूज करत असते, होम रेमेडीज आणि हे सगळं. पण यावेळी म्हटलं चला हे बघूया, मागवून बघूया, काही याचा उपयोग झाला तर झाला. ओके, आता माझ्या जेव्हापासून टाचा दुखतं हे मी सांगते ना, तर असं कमेंट बॉक्समध्ये फ्लड आला आहे की आमचा पण टाचा दुखतात. तर त्याच्यासाठी या चप्पलची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, 100% घ्या, कारण ना माझ्या टाचं दुखायचं बंद झालं आहे, 80% बंद झालं आहे. आता हां, डॉक्टरनी मला जे 15 दिवसांसाठी गोळ्या वगैरे दिल्या होत्या त्या मी आणल्या, त्या 15 दिवसांसाठी घेतल्या. डॉक्टरनी जी काळजी घ्यायला सांगितली होती, पाण्यात पाय बुडवून ठेवणं वगैरे सगळी मी घेतली. पण आता मी फक्त हे चप्पल वापरते आहे आणि याचा खूप सुंदर मला उपयोग झालेला आहे. आज ना बेड जो आहे ना तो बेड पुढे घेतला, कारण कसं होतं, हा जो बेड आहे त्याच्यामध्ये खूप स्टोरेज आहे, म्हणजे भरपूर सामान मी त्यामध्ये न लागणारं ठेवलेलं आहे. प्लस अंथरुणं पांघरुणं जी पण काही माझ्याकडे आहेत ती सगळी रेग्युलरची जी लागत नाहीत ती सगळी ती सोडून सगळी त्यामध्ये ठेवलेली आहेत. तर तो बेड असा रेग्युलरली पुढे घेऊन वगैरे साफ करायला येत नाही. आणि बेड आणि भिंत या दोन्हींच्यामध्ये थोडीशी जागा शिल्लक राहते, ज्यातून अकिरा विरू खूप पसारा टाकतात. म्हणजे त्यांचं सगळं खेळणी झाली आणि काय झालं आणि कचरा पडतो, दुधाच्या बाटल्या पडलेल्या होत्या, काय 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 बरंच पडलेलं होतं, कारण ते काढूच शकत नाही आपण. आणि साईडला पण, खिडकीच्या साईडला पण सेम दोन्हीकडे तो प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मग आज अभिषेक घरी होता, तर त्याच्याकडून मी बेड पुढे सरकवून घेतला आणि मग ते सगळं साफ करून घेतलं. आता साफ करूनच घेतलं आहे आणि बेड पुढे सरकवलाच आहे, तर म्हटलं फॅन साफ करूया. फॅन माझ्याकडून साफ होत नाहीत कधी, कारण मला ना जेव्हा असं फॅन साफ करायला मी लागते तेव्हा मला चक्कर यायला लागते आणि थोड्या वेळाने मला उलटीवालं फिलिंग यायला लागतं. त्यामुळे मी फॅन साफ नाही करत. पण त्या फॅनची अवस्था अशी बघण्यासारखी झाली होती. मी नेहमी अभिषेकला सांगते हे सगळं करायला. अभिषेकची एक गोष्ट खूप भारी आहे, जेव्हा मी त्याला सांगते ना एखादी गोष्ट कर म्हणून, तो कधीच नाही म्हणणार नाही, कधीच नाही. म्हणजे आजपर्यंत त्यानं मला कोणत्याही गोष्टीसाठी, कोणत्याही कामासाठी नाही म्हटलेलं नाही, पण ते काम केलेलं पण नाही आहे. म्हणजे जर मी त्याला 100 कामं सांगत असेल तर तो 80 कामं करत नाही, 20 कामं करतो. त्याच्यासाठी पण मला 100 वेळा मागं लागावं लागतं.
तुमचा नवरा पण असंच करतो का हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग हे फॅनचं तर काही त्याच्याकडून होत नव्हतं. बाहेरचे फॅन ललिता जी आहे माझी मेड, ती सगळं क्लीन करते महिन्यातून 2 महिन्यातून, तिला जेव्हा वाटेल तरच येईल त्या फॅनवर तेव्हा ती क्लीन करते. बट आतमध्ये कसं होतं, ती येते त्यावेळेला मुलं अभिषेक सगळे झोपलेले असतात, त्यामुळे हा फॅन तसाच राहतो. म्हटलं चला आज आता करूनच घेऊया फॅन जो आहे तो साफ, म्हणजे जरा बरं होईल. त्यानंतर माझं सगळं आवरलं, जेवण वगैरे आमचं लवकर झालं, म्हणजे होतंच 1-1:30पर्यंत अकिरा, मी आणि युधवीर आम्ही तिघे पण जेवतो. पण अभिषेक लेट जेवतो कारण तो लेट उठतो आणि मग त्याचे जप, अंघोळ, जप हे सगळं होईपर्यंत, जप करायला त्याला 1 तास जातो त्याचा, त्यामध्ये हे सगळं होईपर्यंत त्याला 3 वाजतात जेवायला. तर मग आता त्याच्या डाएटमध्ये त्यानं रोज काहीही जेवण असू दे आपलं, कुठलंही भाजी भात भात <laughs> भाजी भाकरी चपाती भात आमटी हे सगळं जेवण, चपाती भाकरी आणि घावणं वगैरे तो काय आता खात नाही, फक्त भातावर आहे तो सध्या, त्याचं ते डाएट आहे. आणि आता त्यांनी एक 4 दिवसापासून हे सुरू केलं की काही असलं तरी त्याला पर्टिक्युलर अंड्याची, म्हणजे 1-2 अंडी 4 अंडी फॉर एक्झाम्पल, त्याची भुर्जी त्याला खायचीच आहे. मग ती भुर्जी रोज मला करायला लागते. आणि मजा अशी आहे की ती भुर्जी त्याला जेवायच्या आधी आहे, म्हणजे जेव्हा त्याचे जप संपत येतील त्यांना मला सांगितलेलं असतं की जबला बसल्यानंतर इतक्या मिनिटानंतर भुर्जी करायला घे, कारण भुर्जी त्याला गरम गरम लागते. सो सगळं आवरलं ना माझं तरी मला उठून किचनमध्ये जाऊन हे करावं लागतं. माझा अवतार बघा बघण्यासारखा झाला अक्षरशः, कारण ना मी जेवायच्या आधी काहीही करू शकते, कितीही कामं करू शकते, पण जेवण झाल्यानंतर मला नाही जमत. मला थोडंसं पडावं लागतं, अगदी मला झोप जरी नाही लागली तरी थोडंसं मला पडावं लागतं, कारण येतो कंटाळा. पण आता हे 4 दिवसापासून सगळं उलटंसुलटं झालेलं आहे. म्हणजे चालेल हे, जोपर्यंत मी फुटणार नाही तोपर्यंत हे अभिषेकचं डाएट आहे ते कंटिन्यू होईल, पण ज्या दिवशी मी फुटेन त्या दिवशीपासून मात्र ते बंद होईल, कारण मला जेवढं होतं आहे तेवढं मी करू शकते बाबा, जास्त पण माझ्याकडून नाही होणार. मी फार फार तर एक महिनाभर त्याला हे डाएट फॉलो करायला देईन, पण त्यानंतर माझ्याकडून नाही होणार. तुम्ही पण असे फुटता का भरपूर कामं करून? कारण कसं होतं माहिती आहे, एकतर मी करते पण मला माझ्या वेळेनुसार सगळं करायला आवडतं. म्हणजे माझी झोपायची वेळ आहे त्यावेळी मी झोपलेच पाहिजे. आता 3 हे काही स्वयंपाकघरामध्ये किचन प्लॅटफॉर्मसमोर उभं राहून काम करण्याची वेळ नाही आहे असं मला वाटतं. तसंच रात्री पण, रात्री 9:30 9:45 मॅक्स 9:45ला माझं किचन जे आहे ते क्लीन झालं पाहिजे. त्यानंतर जर मला कधी किचनमध्ये उभं राहायची वेळ आली ना तर माझी चिडचिड होते. तर ह्या गोष्टीचा माझा प्रॉब्लेम म्हणा किंवा जे पण काही आहे, आणि बऱ्याच जणींचा असेल असं मला वाटतंय.
इथे मी व्हॉइस ओव्हर देत बसली आहे आणि सगळं पॅक करावं लागतं, कारण हवा खूप येते, फॅन असेल तर त्याचा पण आवाज येतो, तर खूप गरम होतं. मग तशीच बसले, म्हटलं थोडंसं आपण आपल्याला बोलायचं आहे ते पण बोलून घेऊया. तर जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलं की अभिषेकला भुर्जी वगैरे करून दिली वगैरे, तर ना आपण खास हाऊसवाईफ्स ज्या आहेत त्या खूप आपण करतो.
खूप जास्त करतो. सगळ्याच बायका करतात, नो डाऊट, वर्किंग आहेत त्या पण करतात, पण हाऊसवाईफचं मी बोलते आहे कारण आपण खूप करतो आणि त्याला रिकग्नायझेशन काही नसतं. त्याला कोणी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही काहीतरी खूप करताय, खूप गोष्टी करताय, असं तुम्हाला कधी कोणी म्हणत नाही. खूप रेअर लोकं असतात जे बोलतात की हां, तू जे करते त्याच्या कामाची मला किंमत आहे. अभिषेक पण कधी कधी मूडमध्ये असेल त्यावेळी बोलतो, पण एरवी काय असं जाणवत पण नाही की असं काही वाटतंय वगैरे. तर तेच जेव्हा मे बी हे मी जे बोलते ह्याच्यामुळे Working Women ज्या आहेत त्या मे बी त्यांना थोडंसं वाटेल की ही काय बोलते आहे. पण as a housewife, as a homemaker मी जे बघतीये माझ्या आजूबाजूला किंवा माझा एक एक्सपिरियन्स आहे त्यावरून मी बोलते आहे. हे प्रत्येक Working Women जी आहे ती अशी नसेल, पण मला एक एक्सपिरियन्स आला आहे तो मी सांगते की बाकी कोणापेक्षा ना ज्या Working Women असतात ना त्याच होममेकर्सना किंवा हाऊसवाईफ्सना बोलतात. मला स्वतःला हा एक्सपिरियन्स आहे. त्यांना असं वाटतं की अरे यार, म्हणजे मी रिकामी टेकडी घरात बसली आहे, म्हणजे मी म्हणजे हाऊसवाईफ जी आहे ती रिकामी टेकडी घरात बसली आहे आणि आपण बाहेर जाऊन कमवतो आहे, तर आपण खूप जगावेगळं काहीतरी करतो आहे आणि आपण हे करतो आहे, म्हणजे खूप कॉन्ट्रीब्यूट वगैरे करतो आहे आणि आपल्याला आपलं जे टॅलेंट आहे, आपलं जे काय बोलतात त्याला, आपलं जे टॅलेंट म्हणा किंवा तुमच्याकडे असणारं पोटेन्शियल म्हणा, जे तुम्ही वाया नाही घालवत आहे. आणि घरी बसणारे माझ्यासारखे जे खूप शिकलेत, ज्यांच्याकडे डिग्र्या आहेत, ज्यांच्याकडे टॅलेंट आहे, जी एक क्राऊन होल्डर आहे, ती घरी बसली याचा अर्थ काय नाही, म्हणजे मी काहीच नाही आहे, मी फक्त माझं जे सगळं आहे ते वेस्ट घालवते आहे. तर असं नाही आहे. मी माझ्या मुलांमध्ये इन्व्हेस्ट करते ह्या सगळ्या गोष्टी, मी माझ्या घरामध्ये इन्व्हेस्ट करते. जे काही माझं टॅलेंट आहे, खूप मोठी गोष्ट आहे ही, खूप खूप मोठं धाडस लागतं ह्या गोष्टीसाठी की तुमच्याकडे ईच अँड एव्हरीथिंग आहे, पण ते तुम्ही साईडला ठेवून एक वेगळा मार्ग चूज करणं, ज्यातून तुम्हाला झिरो इन्कम आहे, हे चूज करणं ही याच्यासाठी खूप मोठं धाडस लागतं असं मला वाटतं आहे. मला तुम्ही गृहलक्ष्मीबद्दल माझ्या मम्मीने एक कमेंट केली होती की गृहलक्ष्मी शो तू करायचीस अँड ऑल, जे मी नेगेटिव्ह कमेंटबद्दल एका मुलीबद्दल, बाईबद्दल बोलले होते तेव्हा, तर त्याबद्दल पण मला एक कमेंट आली होती की त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की तू कधीच काही सांगितलेलं नाही आहे. सो मला असं ढिंडोरा पिटायला कधीच नाही आवडत. इवन मी जे काही गृहलक्ष्मी ते मी सांगेन तुम्हाला, शॉर्टमध्ये सांगेन किंवा अशाच एका ब्लॉगमध्ये सांगेन की मी गृहलक्ष्मी काय करायचे, गृहलक्ष्मी म्हणून काय होतं, त्यानंतर मी कुठे कुठे मॉडेलिंग केलं आहे, त्यानंतर माझं शिक्षण काय काय झालं आहे, मी कुठल्या कुठल्या एक्स्ट्रा स्किल्स, एज्युकेशन सोडून एक्स्ट्रा स्किल्स माझ्याकडे काय काय आहेत. मी एक क्राऊन होल्डर आहे, मिसेस इंडियाचा क्राऊन आहे माझ्याकडे. तर बऱ्याच गोष्टी आहेत, पण ह्या सगळ्या मी कधीच सांगत नाही. याचा अर्थ असा नाही की माझ्याकडे काही नाही आहे म्हणून मी घरी बसली आहे. आणि मी इथे जेव्हा माझं माझं मी मी बोलते ना, याचा अर्थ मी रिप्रेझेंट करते ईच अँड एव्हरी होममेकरला, जी स्वतःची सगळी स्वप्न, सगळ्या स्वतःचं स्वप्न म्हणा किंवा एक स्वतःसाठी असणारं जे असतं ना की स्वतःचं टॅलेंट, स्वप्न, टॅलेंट आणि जे पण काय त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यामध्ये लहानपणापासून इन्व्हेस्ट केलेलं असतं, मेंटली, इमोशनली, फायनान्शियली, त्या सगळ्या गोष्टी साईडला ठेवून इतर व्यक्तींसाठी, इतर लोकांसाठी त्या साईडला ठेवून पुढे जाणं, काम करणं इतर लोकांसाठी ही खूप मोठी गोष्ट असते आणि त्यातून काहीही मिळत नाही, नथिंग. तुम्हाला कोणी, जसं की मी बोलले, तुम्हाला कोणी येऊन म्हणत नाही की तू खूप घर सांभाळतेस किंवा तू हे करतेस की बाबा सगळं सगळं तू करतेस म्हणून आमचं सगळं व्यवस्थित चालतं, असं कोणी म्हणत नाही. उलट चार इतर लोकांची उदाहरणं देतील की ती बघ कशी कमवते, ती बघ कशी कमवते. तर असं आहे. आणि माझा एक्सपिरियन्स हा आहे की Working Women ज्या असतात त्याच जाऊन तुम्हाला पोक करण्याचा प्रयत्न करतात. सगळ्या नसतील कदाचित, I don't know, but माझ्या बाबतीत असं झालेलं आहे. सो नका करू तुम्ही पण. तुम्हाला नाही माहिती आहे सिनॅरिओ काय आहे, आजूबाजूला माझ्या काय चालू आहे, मी कशासाठी हा निर्णय घेतला आहे. तुम्ही आता माझे व्लॉग्स बघताय, तुम्हाला माहिती आहे माझ्या घरामध्ये कोण कोण आहे. अभिषेकचं काम तुम्हाला माहिती आहे कसं आहे, गेला की 8-8 दिवस गायब झालेला असतो. तर अशा वेळेला मी अकिरा आणि युधवीरला एका मेडवर अवलंबून ठेवून, कॅमेराज घरामध्ये लावून जाऊन जॉब करणं हे कितपत मला योग्य नाही वाटत. कारण पहिली गोष्ट तर ही होईल ना, अशा वेळी माझं जे म्हणजे एक महिन्यामध्ये मला हाय बीपीचा त्रास सुरू होईल आणि त्यानंतर I don't know मला काय होईल, कारण मी खूप पझेसिव्ह आहे, मी एक्स्ट्रा पझेसिव्ह आहे माझ्या मुलांच्या बाबतीत. इवन अभिषेक अकिराला, युधवीरला आणायला जातो स्कूलमध्ये, तर अकिराचं स्कूल त्यावेळी 11:15ला संपायचं. तर 11:15ला स्कूल संपल्यानंतर अभिषेक जेव्हा आणायला जायचा तर मग 11:16ला माझा अभिषेकला कॉल गेला असायचा. तो त्यांचा बाप आहे हे मला माहिती आहे, तरी मी नाही विश्वास ठेवू शकत असा ब्लाइंडली पूर्णपणे. तर मग मी इतर कोणत्या व्यक्तीवर नाहीच ठेवू शकत. अगेन ही प्रत्येकाची चॉईस आहे, गरजेचा भाग आहे की जर एवढं सगळं तुम्ही पॉझिटिव्ह आहात तुमच्या मुलांच्या बाबतीत आणि स्टील तुम्हाला फायनान्शियली गरज आहे तर तेव्हा करायलाच पाहिजे. बट लकीली टच वूड माझ्या बाबतीमध्ये मला फायनान्शियली गरज नाही आहे. माझा नवरा कमवतो त्या मानाने तसा की मला जाऊन काही जॉब वगैरे करायची गरज नाही पडणार, तर असं आहे. तर येस, हा होता आजचं एक वेगळं काहीतरी माझं मत जे मी रिसेंटली माझ्या बाबतीत घडलं होतं आणि कोणीतरी मला बोललं होतं. असं नाही ती व्यक्ती वाईट आहे किंवा ती व्यक्ती असं नाही, बट होतं, होतात गोष्टी. ती कदाचित माझ्याबद्दल वेगळा काही विचार करत असेल, I don't know, होतात गोष्टी. एनिवेज गाईज, हा होता आजचा व्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.